केलं. हाय गाईज, चला तर आपण आज गावरान भेंडाची भाजी बनवणार आहोत. ही बघा गावरान भेंड कसे असतात. गावरान थोडं भुरे भुरे असतात. सरकारी भेंडे कसे एकदम हिरवे टच असतात, हिरवेगार हिरवेगार असतात. तर हे थोडंसं हिरवे भुरे भुरे असतात. हे बघा कसे असतात भेंड, गावरान भेंड. आणि याची भाजी पण एकदम मस्त लागते बघा, चवदार अशी खूप छान भाजी लागते. त्या हिरव्या भेंड्यापेक्षा या भांडा भेंड्याची भाजी खूप छान लागते आणि छान असते, आपल्या आरोग्याला पण छान असते, चवदार पण लागते, टेस्टी खूप छान. हे बघा असं कापत आहे मी मेथीनं. मला ना भेंड कापायला खूप आवडते, खूप खूप म्हणजे खूप आवडते भेंड कापायला. हे हे बघा असं कापून घ्यायचं, हे कमी कमी आपल्या मनावर कापायचं, कमी जास्त कमी कमी घ्यायचं. हे पुढे थोडंसं छान वाटतात, आहे का नाही? असं कापायचं. तरी मला भीती वाटते या इळतीची, तरी पण कापत आहे बाबा. सर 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 झर आहे, झर इळती ही, झर इळती, झर झर. हे डेट पण डेटाची लय मज्जा आहे. लहानपणी खेळत होतो आम्ही डेटाची. तुम्ही खेळत होता का नाही तसे काय माहीत. आम्ही ना लय भारी खेळायचं डेट, ते पायाला चिटकवायचे, भारी लय भारी. हे थोडंसं हे पण आहे का म्हणजे नाही, कवळंच आहे काही.
मध्ये आलं.
बनवायची भाजी मस्तपैकी. याच्यामध्ये जर एखादं निबर लागलं तर ते असं बनवायचं बघा. हे आता थोडंसं झालेलं भेंडा आहे, तर याला असं काढायचं साल. हे बघा किती भारी. हे शिजल्यानंतर असं खायचं लय छान लागते, लय भारी वाटते हो. हे निवळ असल्या भेंड्याची पण स्पेशल भाजी पण करता येते गड्ड्याची, आणि असं पण खायचं खूप छान लागते. अशी भाजी मला लय आवडते. मला पण आवडते का सांगा प्लीज, कमेंट करा. हे पण बरं आहे.
असं काढायचं, गड्डा असं टाकायचा.
तो मामा बोलायला बघ.
कापायला कवळे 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 मस्त
तुला कटाळा यायला म्हणा रे, तुला कटाळा यायला म्हणा कापसाचा.
असं कापायची भेंडी. भेंडी कुणाकुणाला आवडते खायला भेंडीची भाजी, विशेष करून गावरान भेंडीची भाजी. अरे बापरे, हे पण असं गड्डा, याचा पण गड्डा निघतो. असं गड्ड्याची मला भाजी लई आवडते. बिया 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 असं
पाणी टाकले. काहीतरी सांगून होतं कर मग असं घेऊन येत होतं कोणाचं. हा.
असं बनवायची भाजी. बसतोय ती कापावकडे कापावं लागेल थोडंसं. आणि टाकायची हिरवी मिरची, हिरवी मिरचीची चटणी आणि लसूण टाकायचा, लसूण जास्त.
तेल वगैरे नाही टाकायचं. लसूण, लसणाची चटणी, हिरव्या मिरच्याची बुकनी टाकायची आणि फर्स्ट क्लास भाजी खूप छान बनते. गावरान भाजी.
काही करायची पिशव्यावर काय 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 बोलत बसायचं त्याला पिशव्यावर.
बघ आता पिशामध्ये काय करते यानूस. आई ग, काटा ताकी काय याला बुडला काय?
तू कोणत्या खाणार? काय बसणार आहे मोठा जातो.
फोन आलता काय सुगंधाबाई?
गिरणी.
हा, आला होता ना, जायचंय
काय काय
गिरणीला खत टाकायला नाही.
जायचंय म्हणा आज.
बरोबर
झाला रेडी?
झालं काय मग गेले.
म्हणलो याचं काय नाही, कपडे बसते आणि झालं बघ. तू बॅग वगैरे भर,
काही फायदा नाही.
त्याचं काय कपडे बाहेर टाकले.
कपडे दळण न्यावं आपलं थोडंसं. बसवेल का आपले तीन माणसं होत आपण खायला. किती मिनिट झाली? एक बंद कर.
बंद करू.